तर गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी वर्सोवा बीचवरती स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. यावेळेला अमृता फडणवीस, राहुल नार्वेकर, मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गज हजर होते. या मोहिमेमध्ये सहभागी झाल्याबद्दल मंगलप्रभात लोढा यांनी अमृता फडणवीसांचं कौतुक केलं. दरवर्षी खरं तर ते अशा पद्धतीनं साफसफाईचं काम हाती घेतात. अमृता फडणवीसांनी राजकारणातील कचरा साफ करण्यासाठी देखील पुढाकार घ्यावा असं यावेळेला मंगलप्रभात लोढांनी म्हटलंय. तसंच अमृता फडणवीस महिलांसाठी जे काम करतायत त्यावरनं आता त्यांनी मॅडमच नाही तर आईचं रूप घेतलेलं आहे, त्यामुळे आता मी त्यांना अमृता मा म्हणणार आहे असं मंगलप्रभात लोढांनी म्हटलंय.
हा कचरा, बीचचा कचरा साफ करता हे अतिशय चांगला काम आहे, पण त्याशिवाय महाराष्ट्राचे राजनीतीमध्ये जे घाण आलेली आहे त्याच्यासाठी आपण तुम्ही पुढाकार घ्यावा आणि महाराष्ट्राची राजनीती पण स्वच्छ करावा असा सर्वांच्या विनंतीने आपण विनंती करतो. हा एक दिव्याल फाउंडेशनची सर्वेसर्वा अमृताताई आता एक माचा रूप घेतलेला आहे. त्यांचे मुळे जे काम होत आहे मुला मुलीसाठी, त्यांचे आजपासून त्याने मॅम अमृता नाही, मी त्याने मा अमृता असा संबोधणार आहे. बहुत बहुत धन्यवाद.
मंगलप्रभात लोढा यांनी केलेलं हे वक्तव्य एकीकडे राजकारणात सक्रिय व्हावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. राजकारणातला कचरा साफ करण्यासाठी सुद्धा त्यांनी राजकारणात यावं असंही त्यांनी म्हटलंय.